नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरमध्ये हिंसाचाराचा मास्टर माइंड आणि मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खान याच्या घरावर आज नागपूर महानगरपालिकेने बुलडोजर चालवला असून नागपूरच्या टेकानाका परिसरात बांधलेले हे घर अनधिकृत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर मनपाने ही कारवाई केली आहे. मनपाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार संजय बाग येथील हे घर तीस वर्षासाठी लीजवर घेतले होते. मात्र फहीम खानने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम केले होते. त्यामुळे यावर तोडक कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. कारवाईपूर्वी नागपूर महानगरपालिकेने आरोपीच्या कुटुंबाला नोटीसही बजावली होती. सकाळपासूनच मनपाचे अधिकारी आणि पोलिसांचा मोठा ताफा या ठिकाणी दाखल झाला. पोलिसांनी संपूर्ण परिसरात बॅरिगेट्स लावले असून कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सध्या घरातील वीज पुरवठा सुरू असून कारवाई पूर्ण झाल्यानंतर तो संपूर्णतः खंडित करण्यात येणार आहे. राज्य सरकारने या कारवाईवरून स्पष्ट संकेत दिले आहेत की कोणीही कायद्यापेक्षा मोठा नाही. समाजात अशांतता निर्माण करण्याविरोधात कठोर कारवाई केली जाईल. सोमवार सतरा मार्च रोजी नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारात फहीम खानचा मुख्य सहभाग आढळून आला होता. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्यासह सहा जणांवर देशद्रोहाचा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. तपासादरम्यान त्याच्या घरातील अनधिकृत बांधकाम उघडकीस आल्यानंतर महानगरपालिकेने तातडीने ही कारवाई केली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.